मखमला रोड येथील मोरेमळा काकडबाग परिसर येथे रात्री बिबट्याने धुमाकूळ घातला असून महिलेच्या डोळ्यासमोर बांधलेला कुत्रा ओढून फरफटत नेला. त्या महिलेनं घाबरत आपल्या मुलीला हाताशी धरत दरवाजाच्या आतमध्ये नेले आणि घाबरल्यानंतर त्यांनी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अंकुश काकड यांना फोन करून सविस्तर माहिती दिली आणि अंकुश काकडे यांनी सकाळी वनविभागाला कळवून सकाळी पिंजरा लावण्यात आला. याबाबत शीतल माळी आणि ओमकार लिलके यांनी माहिती दिली.
अंकुश काकड आले यांनी सकाळी, त्यांनी लगेच आम्हाला ताबडतोब एक पिंजरा लावून दिलेला इथं दारापुढं.
2-3 दिवसापूर्वी बिबट्या आलेला होता व माझी बहीण व माझी भाची बाहेर झोपलेली होती पलंगावर. तर आमचं कुत्रं बाहेर बांधलेलं होतं. तर बिबट्यानी आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर का आमचं कुत्रं जखमी झालं. जखमी झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी अंकुश काकडे यांना फोन केला, ते आले. ते आल्यानंतर त्यांनी वन विभागवाल्यांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा उपलब्ध करून दिला. उपलब्ध करून दिल्यानंतर तर परत तो बिबट्या आला, शेवटी आमच्या कुत्र्याला घेऊनच गेला. तर सरकारनी याची काहीतरी केलं पाहिजे. समजा आमचं कुत्रं जर नसतं तर माझी भाची नाही तर माझ्या बहिणीचा दोघांपैकी एकाचा तरी जीव गेला असता.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.